मी संतोष सुरडकर, हे आपल्या जे वृद्धाश्रम आहे, कृपाळू वृद्धाश्रम, तर इथं आपल्याकडं 20-22 लोकांचा आपल्याकडं निराश्रित निराधार ज्या आजी आहेत, आजी आजोबा, आमचं एक ब्रीद वाक्य आहे सर, ज्याला कोणी नाही वाली त्याला कृपाळू वृद्धाश्रमाची सावली. तिथं आम्ही या आजी आजोबांची मोफत सेवा करतो, कुठलीही करता न करता. फक्त पाटील गुरुजी तेवढे आम्हाला स्वेच्छेने 5000 रुपये देतात, त्या व्यतिरिक्त कुठलंही नाही. आणि माझं स्वतःचं काय असं मोठं राजकीय किंवा शेती वगैरे असं काही नाहीये, फक्त एक करायची इच्छा आहे म्हणून त्यातून आणि तुमच्या सगळ्यांचं हे सहकार्य, आज एवढं मोठं सहकार्य तुमचे जे अन्न वाचवा समितीच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. 28,000 रुपयाचा जो किराणा साहित्य तुम्ही आज कृपाळू वृद्धाश्रमासाठी दिला आणि आज ह्या तुमच्या अन्नामुळं हे आमचे जे आजी आजोबा आहेत हे पोटाला त्यांच्या पोटभर दोन घास खातील. आणि हाच तुमचा उपक्रम कायमस्वरूपी सगळीकडे चालू ठेवा. तुमचे सर्व अन्न वाचवा समितीचे सगळ्यांचे, मोताळे साहेब, सुरडकर साहेब, मला इतरांचे नावं माहीत नसल्यामुळे क्षमा असावी, पण सगळ्यांचे शतशः मनापासून धन्यवाद की तुम्ही आमच्या या छोट्याशा वृद्धाश्रमाची निवड केली, त्यावर खरोखर धन्यवाद. आणि आमच्याकडून काही देण्यासारखं नाही, पण हे आभारपत्र आम्ही प्रत्येकाला देतो. पावशेर साखर जरी कोणी दिली तरी त्याला आम्ही आभार पत्र देतो, कारण की दानदात्याला वाटलं पाहिजे की आपलं दान हे योग्य ठिकाणी गेलं पाहिजे.
नमस्कार, मी डॉक्टर विजय देशमुख. मी ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जन औरंगाबादमध्ये आहे गेल्या 34 वर्षापासून. माझी स्पेशालिटीचं नाव ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जरी, म्हणजे जितकं नाव अवघड आहे तेवढी शस्त्रक्रिया करण्याची ती जागा सुद्धा तेवढीच अवघड आहे. आमचे मित्र सुनील देशमुखांनी सांगितलं की हा अत्यंत कॉम्प्लेक्स एरिया आहे. चेहरा, तोंड, जबडे, मान, डोके, म्हणजे आमच्या भाषेमध्ये कॉम्प्लिकेटेड सर्जिकल एरिया असं म्हटलं जातं. मला अत्यंत आनंद आहे की मोताळे साहेबांच्या या अन्न वाचवा समितीच्या अभियानामध्ये मी जोडलो गेलोय आणि माझ्याकडून जितकं थोडीफार जी काही मदत होते, मी उत्सुक आहे, त्याच्यापेक्षा जास्त मदत करायला माझी तयारी आहे. आणि सरांचं जे काम आहे, मोताळे साहेबांनी ही आणि तुम्ही सगळं याबरोबर जोडलेले आहात, तर अत्यंत मला असं वाटतं की समाधान देणारं काम आहे. म्हणजे फोटो किंवा बातम्या ह्या वेगळ्या गोष्टी आहेत, पण आपल्याला एक मानसिक समाधान याच्यातून जे मिळतंय की आपण एक थोडासा मदतीचा हात आपण देतोय, तर सगळ्यांचे आभार त्या बाबतीत आणि सरांचे पण आभार की त्यांनी आम्हाला यात समाविष्ट करून घेतलं आणि ते पाठपुरावा करतात. म्हणजे मला दोन वेळा फोन, म्हणजे मी सर्जरीत असेल तर मग कुणीतरी फोन घेतं, मग किती वाजता येऊ, मग शेवटी मग बऱ्याच वेळा त्यांना कॅश पे करतो, पण मग ते म्हणतात मग गुगल पेवर चालेल का, मग तसं. तर आमचा फक्त खारीपेक्षाही छोटा वाटा आहे, पण आम्ही अजून या वाट्यात यायला तयार तयार आहोत. आणि कधी पण सांगा कुठल्याही आणि निसंकोचपणे सांगा. रात्री 12 वाजता फोन करून सांगितलं की सर, हे गरजेचं आहे, तर एनी मोमेंट या कामासाठी आम्ही तयार आहोत.
दो अनाउंसमेंट. एक तो ये कि हमारे लिए हम यानी सेवा करने के लिए लोगों की हमारे पास पांच मशीनें हैं. कौन सी, क्या बोलते हैं उसको, कोई मर जाता है तो उसको?
शवपेटी.
शव पेटी, पांच शव पेटी है. तो बहुत सारे जिनको जिनको पता चलता है वो हमको अप्रोच करते हैं. डॉक्टर रियाज बाकरी डेंटल सर्जन है. रात को 2 बजे उन्होंने मेरे को फोन किए. मैं फोन कभी बंद करके नहीं सोता हूँ, बाजू में ही रहता है. उठाया तो बोले, जगियासी साहब, मेरे को शव पेटी होना. मैं बोला, भाई, काय के लिए? तो बोले, मेरी वाइफ अभी उसकी डेथ हो गई है, तो कल हम शाम में उनको ये करेंगे, नहीं तो परसों सवेरे उसके लिए होना. मैं बोला, ठीक है सर, आप आइए और भले लेके जाइए. तो बोले, मैं आऊंगा भी नहीं और मेरे को लेके जाने के लिए ये भी नहीं है, वो सब आप देखो कर सकते तो मैं पेमेंट दूंगा. अब रात को 2 बजे कहाँ से गाड़ी लाना? तो मेरे को याद आया, क्योंकि दरड़ा जी भी मेरे अच्छे दोस्त है. एक बार ऐसे बातों बातों में उन्होंने बताया था कि भाई, हमारी जो है रात को ड्यूटी होती है, रात को हम सोते नहीं क्योंकि गाड़ियां जाती, तो आदत पड़ गई है. बोले, मेरे को रात को नींद नहीं आती. गाड़ियां जो जाती तो वो अलग अलग शहर में पेपर लेके जाते. तो मैं बोला चलो, तो गाड़ी लाए, उसमें डाले, जाके वो डॉक्टर के घर पे सवेरे 3, 3:30 बजे दिए. तो कहने का मतलब मेरा है कि भाई, कभी भी अभी मोताड़े साहब के जो सामदी है, उनकी बहू
वाचवा समितीतर्फे कृपाळू या वृद्ध आश्रमामध्ये आलेलो आहे. आपली या ठिकाणी येण्याची पहिलीच वेळ आहे. या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये यांचे संचालक आम्हाला भेटले आणि आमची सगळी परिस्थिती सांगितली. आम्ही सगळे त्यांचे कागदपत्र चेक केले आणि त्याच्यानंतर म्हणलं, आम्ही या महिन्यामध्ये तुम्हाला आमचं किराणा सामानाच्या माध्यमातून मदत करू. तर आपल्या सगळ्यांच्या मदतीनं आज आपण 28,000 रुपयाचा किराणा त्यांना देऊ लागलेलो आहे.
आणि हा किराणा सामान आपल्या अभियानामध्ये असे लोक आहेत, सगळे दानशूर व्यक्ती, की ते मेसेज गेल्याबरोबर अर्ध्या तासामध्ये मला सांगतात की काका, मी काय आणू, मी काय आणू. अशा रीतीनं सगळेजण किराणा सामानाच्या माध्यमातून मदत करतात. काही आमचे काही डॉक्टर लोक आहेत, त्यांना वेळ नसतो, ते म्हणतात मी तुम्हाला पैसे देतो, आम्हाला काही वेळ नाही तुम्हाला आणायला. काही लोक हे देतात. आपल्या अभियानामध्ये दोन तज्ज्ञ डॉक्टर सामील झालेले आहेत. त्यात डॉक्टर सुनील देशमुखचा सगळ्यांना परिचय आहे. आज मी एक नवीन डॉक्टरचा परिचय करून द्यायला तुम्हाला हे करतोय की आपल्याकडे विजय देशमुख, डॉक्टर विजय देशमुख हे इंटरनॅशनल लेवलचे डॉक्टर आहेत. आणि यांची सुद्धा तुम्हाला शॉर्टमध्ये स्टोरी सांगतो की हे अत्यंत गरिबीतून हे झाले, आज इंटरनॅशनल लेवलला पोहोचले. त्यांची गरिबी जर तुम्हाला दोन शब्द सांगायची, त्यांचे वडील ST महामंडळात ड्रायव्हर होते आणि ड्रायव्हर असताना त्यांना थोडीशी, आता ड्रायव्हर लोकांना, कंडक्टर लोकांना थोडी सवय असते, त्यांना सवय होती, त्यामुळे त्यांना अत्यंत गरिबीमध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. त्यांच्याकडे ते घालायला ॲप्रन नव्हता. डॉक्टर लोकांना ॲप्रन घालून प्रॅक्टिकलला जावं लागतं. तर त्यांनी काय केलं, ॲप्रन नसल्यामुळं वडिलांचा खाकी कोट घालून गेले. ॲप्रनचे त्यावेळेस काही पैसे नव्हते, काहीच नव्हतं, तर ते खाकी कोट घालून गेले. तिथं त्यांनी अलाउड नाही केलं, तर ते म्हणे बाबा माझ्याकडे हात नाही, मला काही पैसे नाही, माझ्याकडे हे नाही. मग त्या प्रोफेसर लोकांनी अलाउड केलं त्यांना आणि खाकी कोट घालून त्यांनी पूर्ण हे केलं त्यांचं शिक्षण. म्हणजे अशा गरिबीतून वर आलेले डॉक्टर.